आष्टा रस्त्यावरील नायकवडी बावची मळा या ठिकाणी बिबट्याचे दर्शन, शेतकरी आणि शेतमजूर यांच्यात भीतीचे वातावरण. आष्टा रस्त्यावरील नायकवडी बावची मळा या ठिकाणी गुरुनाथ उर्फ राजू दत्तात्रय कुलकर्णी यांच्या घरासमोर रात्री एक वाजून नऊ मिनिटांनी बिबट्याचे दर्शन झाले आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आला आहे. त्यामुळे आष्टा शहर आणि परिसरात नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसापासून आष्टा शहर आणि परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. चोरट्यांच्या भीतीमुळे कुलकर्णी यांनी आपल्या घरासमोर नुकताच C C T V camera बसवला आहे. त्यांच्या घराशेजारीच माजी नगरसेवक बाबासाहेब सिद्ध यांचे घर आहे. मध्यरात्री एक वाजून नऊ मिनिटांनी कुलकर्णी यांच्या घरासमोर बिबट्या आल्यानंतर कुलकर्णी आणि बाबासाहेब सिद्ध यांच्या कुत्र्याने मोठमोठ्याने भुंकायला सुरुवात केली. कुत्र्यांच्या आरडाओरडाने सर्वजण जागे झाले. चोरटे आले असल्याच्या शक्यतेने त्यांनी सी सी टी व्हीचे चित्रीकरण पाहिले असता त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. चोरानंतर आता बिबट्यांचाही वावर असल्याचे सिद्ध झाल्याने शेतकरी आणि शेतमजूर शेताच्या कामासाठी देखील शेतात जाण्यास घाबरू लागले आहेत. सर्व नागरिकांनी सावधान राहावे असे आवाहन वन विभागाच्या वतीने आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले आहे.